काल परवापासून social media, electronic media, T V media, वर्तमानपत्र याच्यावर एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे कुणाल कामरानं केलेली कविता आणि त्यावरनं एकनाथ शिंदेना गद्दार गद्दार म्हणून हिनवणं सुरू आहे. Eknath Shinde गद्दार नसून महाराष्ट्राचे खुद्दार आहे, त्याचं काही प्रमाण मी तुमच्या समोर ठेवतो आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे की महाराष्ट्राचे खरे गद्दार कोण आहेत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता हा राजकारण हा खेळ आहे आणि तो खेळासारखाच खेळला गेला पाहिजे. दोन हजार एकोणीस ला जनतेनं भाजप आणि shivsena त्या ठिकाणी मॅन्डेट दिलं होतं, हे कुणीही नाकारू शकत नाही. असं असताना उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली, काँग्रेस राष्ट्रवादी सोबत त्या ठिकाणी सत्ता तयार केली. जनतेचं मत असं होतं, कौल असा होता जनमताचा की त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीनं विरोधात राहावं. मग त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी जे केलं त्याला नेमकं काय म्हणायचं हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. बरं, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी तिकडे हे केल्यानंतर चाळीस आमदार आणि Eknath Shinde यांच्यातली अस्वस्थता का वाढत गेली की एक त्या पक्षातला मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्याला डावलल्या जातंय, वारंवार त्याला डावलल्या जातंय, त्याला बाजूला सारल्या जातंय आणि त्याच्यामध्ये सगळे गट्स असताना त्याला डावलत असताना जर तो त्या ठिकाणी काय अशी भूमिका घेत असेल तर त्याला गद्दारी तुम्ही कसं म्हणू शकता? आणि त्याच्यासोबत गेलेले चाळीस लोक एकच सेंटेन्स वापरतात की आम्हाला भेट दिल्या जात नव्हती, आम्हाला वारंवार बसून ठेवलं जात होतं, मुख्यमंत्री आमचा होता परंतु आम्हाला निधी दिला जात नव्हतं, आमचं म्हणणं ऐकून घेतलं जात नव्हतं, विलोट विरोधी पक्षाच्या लोकांकडनं आमच्या विरोधामध्ये जे उमेदवार लढले होते ज्यांना आम्ही पराभूत केलं त्यांना ताकद दिल्या जातीये. म्हणजे असं जर होत असेल तर याच्यामध्ये आम्ही राजकीय आमचं जगणं कसं जगायचं? आणि याच्यातनं एकनाथ शिंदेने जो निर्णय घेतला तशा पद्धतीचा निर्णय Sharad pawar साहेबांनी काही वर्ष आधी घेतला होता. मग Sharad pawar साहेबांना तुम्ही तेच म्हणणार का? कमेंट्स मध्ये सांगा जे तुम्ही एकनाथ शिंदेना आज म्हणता आहात. ठीक आहे, गुवाहाटी वगैरे करणं ते आले, ते आल्यानंतर सत्ता स्थापन झाली. अडीच वर्ष Eknath Shinde नावाचा माणूस मुख्यमंत्री राहिला. ते मुख्यमंत्री असताना, ते मुख्यमंत्री कार्यकाळ त्यांचा सांभाळत असताना, त्यांचं काम सांभाळत असताना सातत्यानं त्यांच्यावर गद्दारीचे हल्ले किंवा शिक्के मारण्यात आले. त्यावेळेस त्या माणसानं गद्दारीला उत्तर दिलं नाही. त्या माणसानं सांगितलं की आम्ही आमच्या कामातून उत्तर देऊ. तुम्ही अनेक व्हिडिओ एकनाथ शिंदेचे बघितले असतील, त्यांच्यावर जेव्हा कोणी टीका केली, पत्रकारांनी ती टीका त्यांना सांगितली, त्यावेळेस ते म्हणाले की आम्ही विरोधकांना आमच्या कामातून उत्तर देऊ. कामातूनच त्या माणसानं नेहमी उत्तर देत गेलं. इर्शाळवाडीची घटना तुम्ही बघितली असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूस्खलन झालं. त्या ठिकाणी हा माणूस इतर अधिकारी पोहोचायच्या आधी पायी आपल्या अधिकाऱ्यांसमोर तिथं पोहोचला. तिथं पोहोचून ग्राउंडवर सगळी परिस्थिती हाताळली आणि कमेंट्समध्ये तुम्हीच आज ट्रोल करणारे म्हणत होतात की असा सीएम महाराष्ट्राला हवाय, असा रस्त्यावर उतरून काम करणारा, महाराष्ट्राच्या जनतेची तळहाताच्या फोडाप्रमाणे काळजी घेणारा मुख्यमंत्री आज या महाराष्ट्राला लाभला. हे महाराष्ट्राचं भाग्य ही हीच जनता म्हणत होती. आजही इर्शाळवाडीचे व्हिडिओ बघा, त्याच्या खालच्या कमेंट्स तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. या Eknath Shinde नावाच्या माणसानं दोन अडीच वर्ष सत्ता सांभाळत असताना एकही वादग्रस्त विधान केलं नाही, कुठं आक्रस्ताळेपणा दिसला नाही, त्याच्यानंतर कुठं आदळआपट उरबडवेपणा सुद्धा दिसला नाही, भंपकपणा या माणसाचा कुठंच दिसला नाही. शांततेनं संयमानं महाराष्ट्राची सत्ता अडीच वर्ष या माणसानं सांभाळली. त्याचबरोबर वारकरी सुद्धा या माणसाला गद्दार म्हणत होते, परंतु जेव्हा हा माणूस त्या वारीच्या ठिकाणी गेला, रस्त्यावर उतरला, वारकऱ्यांसोबत चालला आणि वारकऱ्यांना बोलून तिथलं संपूर्ण व्यवस्थापन केलं, वारीचं नियोजन केलं. त्यावेळेस हेच वारकरी त्या ठिकाणी कमेंट्स मध्ये म्हणत होते की असा मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला लाभला की जो पांडुरंगाच्या वारीची स्वतः काळजी घेतोय, स्वतः देखरेख करतो आहे. याचा पुरावा वारीचे एकनाथ शिंदेचे व्हिडिओ बघा, त्याच्या कमेंट्स मध्ये हेच लोक ट्रोल करणारे, गद्दार म्हणणारे आज त्या ठिकाणी त्यांना खुद्दार म्हणत होते. आज आपल्याला माहिती आहे की संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली, इतर सगळ्यांनी त्या गोष्टीचं राजकारण केलं, आपल्या राजकीय पोळ्या भाजायचा प्रयत्न केला, परंतु एकनाथ संभाजी शिंदे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री हा एकमेव माणूस होता की त्या माणसानं शब्द दिला की ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांनी गावाचे सगळे घर झाले पाहिजे त्यानंतर माझं घर होईल ही प्रतिज्ञा केली होती, परंतु त्यांची इच्छा अपुरी राहिली, त्यांची हत्या झाली. म्हणून याच एकनाथ शिंदेंनी त्यांच्या घराचं भूमिपूजन केलेलं आहे. येत्या सहा महिन्यामध्ये टोले जंग असं संतोष देशमुखांचं घर ते तयार करतायत आणि शब्द पाळणारा नेता म्हणजे एकनाथराव शिंदे आहे. माझं वय भलेही कमी असेल परंतु मी इतिहास भरपूर वाचलेला आहे, त्याच्यामुळे आतापर्यंत मराठा समाजाचे जितके मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्र्यांपैकी हा जो एकनाथ संभाजी शिंदे नावाचा माणूस होता यांना सर्वाधिक मराठा समाजाला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि मराठा समाजाबरोबर इतर समाज बांधवांना सुद्धा ते सोबत घेऊन चालले. म्हणजे दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे झाल्यानंतर पहिल्यांदाच निवडून आलेल्या आपल्या मुलाला आदित्यला त्यांनी थेट कॅबिनेट मंत्री केलं, परंतु त्याच ठिकाणी एकनाथराव शिंदे नावाच्या माणसानं जेव्हा त्यांच्यासोबत फारकत घेतली आणि शिवसेनेची कमान आपल्या हातात घेतली, निवडणुका लढल्या, सात खासदार त्यांचे निवडून आले, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, सात खासदार निवडून आले असताना एकनाथ शिंदेला शिवसेनेतला एक मोठा वर्ग म्हणत होता की श्रीकांत शिंदे हे दुसऱ्यांदा खासदार झालेत, त्यांना आपण त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे, उद्याच्या राजकारणासाठी त्यांना तो अनुभव मिळेल. परंतु एकनाथ शिंदेने त्यांचं ऐकलं नाही, तर सिनियरिटीनुसार आमच्या बुलढाणा जिल्ह्याच्या प्रतापराव जाधव यांना केंद्रीय मंत्री केलं. हा फरक uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदेमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतो. आज Kunal kamara जर त्या ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्याच्या बाता मारत असेल तर अभिव्यक्ती आणि व्यक्ती स्वातंत्र्य हे काय आहे? तर मी इथं बोलू शकतो, मला हे स्वातंत्र्य आहे की मी बोलू शकतो, परंतु मी बोलत असताना मी एखाद्या व्यक्तीची पूर्ण खाल्ली पिल्ली काढू शकत नाही, कारण की मी त्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर अतिक्रमण करू शकत नाही. मला माझं व्यक्ती स्वातंत्र्य हे माझ्या पद्धतीचे विचार व्यक्त करण्याचं आहे, त्याचे कपडे फाडण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य नाहीये. ती दुसऱ्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणे त्याला म्हणतात, हे कुणाल कामराला त्या ठिकाणी कळायला पाहिजे. आणि त्याचबरोबर एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय असं आपल्याला करता येणार नाही. अजित पवारांनी केलं त्याला काय म्हणसाल, उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये केलं त्याला काय म्हणसाल, Sharad pawar साहेबांनी वसंतदादा पाटलांसोबत केलं त्याला काय म्हणसाल. आणि जर याला तुम्हाला गद्दारी म्हणायचं नसेल आणि एकट्या एकनाथ शिंदेला गद्दारी म्हणायचं असेल तर ती गद्दारी नसून ते एक राजकारण आहे आणि वेळेप्रसंगी तशा राजकीय चाली खेळाव्या लागतात आणि त्यांनी त्या खेळलेल्या आहेत. परंतु आता थोड्या वेळापूर्वी Sushma andhare सुद्धा त्या कविता वाचून दाखवत होत्या. अहो Sushma andhare ताई, तुम्ही काही वर्षापूर्वी बावीस प्रतिज्ञा वाचत होत्या बाबासाहेबांच्या, तुम्ही देवी देवतांना शिव्या देत होत्या. आज परिस्थिती इतकी बदलली की तुमच्या हस्ते त्या ठिकाणी आरती असते आणि तुम्ही आरतीसाठी लोक थांबतात आणि तुम्ही आरती करता. याला दल बदलूपणा म्हणायचं का नेमकं काय म्हणायचं? तर तुम्ही तुम्ही सुद्धा विचारांची प्रतारणा केलेली आहेच की. त्याच्यामुळं कोणीच गद्दार नाही, कोणीच खुद्दार नाहीये. त्यामुळं फालतूच्या चर्चा ह्या करू नका.
चांगला माणूस आहे तो काम करणारा, म्हणून मी हा व्हिडिओ त्या ठिकाणी केलेला आहे. आणि शेतीच्या प्रश्नावर चर्चा होऊ द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न होऊ द्या. आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या shivsena विनंती आहे की तो कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, यांच्यावर सुद्धा तुम्ही घरदारं फोडले पाहिजेत. त्यांनी आपल्या अस्मितेवर, महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांवर त्या ठिकाणी गरळ ओकलेली आहे, त्यांचा कडेलोट झाला पाहिजे रायगडावर जाऊन. यासाठी सुद्धा shivsena नं भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. तुमचं मत काय कमेंट्स करा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.